नमस्कार सर्वांना, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी गरमागरम अशी डाळ पालकची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी एक अर्धी वाटी तुरीची डाळ स्व दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ आपल्याला या कुकरमध्ये ॲड करायची आहे. मी एक अर्धी गड्डी पालक होता तो स्वच्छ निवडून दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून बारीक कट करून घेतलेला होता, तोही याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्याही याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता, तोही आपण याच्यामध्ये कट करून टाकणार आहोत. मी याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे टाकलेली नाही आहे, कारण छोटं बाळ आहे तो पण डाळ पालक खातो, त्याच्यामुळे मी मिरची ॲड केलेली नाही आहे. तुम्ही फोडणीच्या वेळेस त्याच्यामध्ये अदर मसाले वगैरे टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि थोडीशी हळदी. एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. कुकरला व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता हा कुकर आपण गॅसवरती ठेवणार आहोत. त्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्तीत जास्त चार शिट्ट्या तरी करून घ्याव्यात, म्हणजे डाळ ही व्यवस्थित शिजेल. बघू शकता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये फोडणीचं तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये कढई गरम झाली की दोन चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड करायचे आहे. आता आपण जी डाळ तयार करून घेतली होती ती बघू शकता कशी अशी मस्त शिजलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला तीन ते चार शिट्ट्या करून ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता आपले जिरे मोहरी ही व्यवस्थित तडतडली आहे. त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करूयात. एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच लाल मिर्च पावडर आणि थोडासा गरम मसाला मी ॲड केलेला होता. यानंतर ना आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती थोडी थोडी करून याच्यामध्ये ॲड करायची आहे. गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, जास्त हाय करायचा नाही आणि जास्त लोही करायचा नाही. व्यवस्थित असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही आता याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जशी पातळ बनवायची असेल डाळ तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याला दोन मिनिट झाकण लावून उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात. आता दोन मिनिटानंतर न बघू शकता मस्त असं ते डाळ पालक आपली तयार झालेली आहे. तुम्ही जरी कामावरून दमून आलेला असाल आणि जर भूक लागलेली असेल तर साधी सिंपल अशी ही डाळ पालकाची रेसिपी नमी नक्की ट्राय करून पहा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. मी याच्यासोबत गरमागरम राईस दिलेला आहे आणि थोडंसं एक एक फ्राय आणि थोडी हिरवी मिरचीचा ठेचा आणि काकडी आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा आणि तुमच्या फॅमिलीला नक्की चारा. आणि बॅचलर लोकांसाठी तर खूप छान आहे. एकदम साधी सिंपल आणि लवकर बनणारी रेसिपी आहे. जास्त वेळही लागत नाही. अर्धा मिनटामध्ये अर्धा तासामध्ये ही रेसिपी तयार होते. चला मग आपण जास्त वेळ न घालवता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून रेसिपी कशी झाली ते नक्की कळवा. Thank you so much.